तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भगवानराव वैराट साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। झोपडपट्टी सुरक्षा दलाचा झोपडपट्टी सुरक्षा दलाचा।
सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीनं विविध नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. नक्की कुणाकुणाला कोणकोणती जबाबदारी देण्यात आलेली आहे याविषयीची अधिक माहिती आपण घेणार आहे. आता आपल्यासोबत भगवानराव वैराट साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल सर, आज तुम्ही बीड जिल्ह्यातील विविध नियुक्त्या केलेल्या आहेत, काय सांगाल याविषयी?
महत्वाची जी आहे ग संघटना, तर प्रथम या ठिकाणी गोरक्षनाथ थोरातजी आहे, ते माजी अध्यक्ष आहे. त्यांनी पुणे शहरात काम करण्याची इच्छा या ठिकाणी प्रकट केल्यामुळे त्या ठिकाणच्या कार्यकारिणीच्या निमित्तानं जिल्हा अध्यक्षांनी राजीनामा दिल्यानंतर आज तडकाफडका पुण्याच्या शासकीय विश्रामगृहात बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन राज्याच्या राज्य संघटक सन्माननीय अरुणा तांगडेताई ह्या खऱ्या अर्थाने मराठवाडा जो विभाग आहे त्याच्या त्या राज्य संघटक म्हणून त्या ठिकाणी काम पाहतात, त्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी ही कार्यकारिणी या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी महत्वाचे कार्यकर्ते आहेत, अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेने काम करणाऱ्या महिला आघाडी आहेत आणि त्यांच्यासोबत अनुभवी असलेले सर्व कार्यकर्ते हे जबाबदारी घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मोठी आक्रमक चांगली गोरगरिबांसाठी, पथारीवाल्यांसाठी आणि झोपडीत राहणाऱ्या माणसांसाठी तसेच बांधकाम मजुरांसाठी ही कार्यकारिणी त्या ठिकाणी आपली पक्ष संघटना मजबूत करण्याच्या कार्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्यांची नियुक्ती केलेली आहे ते सन्माननीय आमच्या या बैठकीला उपस्थित असलेले मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय आबासाहेब शिंदे या ठिकाणी त्यांच्या पत्राचा घोषवारा करतील आणि माझ्या हस्ते त्यांना मी पत्र देणार आहे.
आज पुणे या ठिकाणी शासकीय विश्रामगृह या शासकीय विश्रामगृहामध्ये बीड जिल्ह्यातील अनेक पत झोपडपट्टीवासी या ठिकाणी आले होते.
आणि अनेक झोपडपट्टींचे प्रश्न बीड जिल्ह्यातील या ठिकाणी आदरणीय लोकनेते वैराट साहेब यांच्या दालनामध्ये त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. काही काळास्तव आम्ही बीड जिल्ह्यासाठी हंगामी निवड म्हणून गोरखनाथ थोरात यांची निवड केली होती, परंतु त्यांनी पुणे शहरासाठी काम करण्यासाठी इच्छा त्या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्यांसमोर मांडली, तर असंख्य बहुमतांनी त्यांना पुणे शहराच्या कार्यकारिणीमध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व घेणार आहोत. परंतु तुर्तास बीड जिल्ह्याच्या नवीन अध्यक्षाची निवड आदरणीय लोकनेते वैराट साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झाली आहे. मसाजी दुनगव यांची जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड या ठिकाणी झालेली आहे आणि एकमताने त्यांची या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या वतीने अध्यक्षपदी निवड झाली, तर साहेब त्यांना त्या ठिकाणी नियुक्तीपत्र देतील.
महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय भगवानराव वैराट साहेब यांच्या आदेशानुसार माझी बीड जिल्हा अध्यक्षपदी झोपडपट्टी सुरक्षा दल महाराष्ट्र राज्य बीड जिल्ह्याच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याकरिता साहेबांना जे माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि गालबोट सुद्धा लागू देणार नाही. जी साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी माझ्या वैयक्तिक व जिल्ह्याच्या वतीने मी माझी जबाबदारी पार पाडेल. इथून पुढे जी जिल्ह्याची जबाबदारी आहे अकरा तालुके, अकरा तालुक्यात शाखा उद्घाटन करून साहेबाला एक मोठ्या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात येईल.
आणि पतारे संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भगवानरावजी वैराट साहेब यांनी मला बीड जिल्हा पतारी संघटनेचे अध्यक्षपद सोपवलेले आहे. तरी मी पतारी संघटनेचे रस्त्यावरील गोरगरीब लोकांचे काम करून त्यांना लायसन्स देऊन योग्य ते न्याय देण्याचं काम करीन आणि संस्थेला संघटनेला कुठेही गालबोट लागणार नाही याची काळजी घेईन.
झोपडपट्टी सुरक्षा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भगवानरावजी वैराट साहेब यांच्या आदेशा आदेश आल्यामुळे मी शास पुणे येथील शासकीय विश्रामगृह येथे मीटिंगला आवर्जून उपस्थित राहून त्यांनी माझी बीड जिल्ह्याच्या कार्याध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि साहेब, तुम्ही माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे ही जबाबदारी मी पूर्णपणे विश्वासाने आणि गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करेल आणि कुठ संघटनेला कुठलाही गालबोट लागणार नाही याची मी काळजी घेणार.
मी मीरा गुंजा, बीड बीडमधून आम्ही आलेलो आहे आणि माझी जी नियुक्ती केलेली आहे झोपडपट्टी झोपडपट्टी सुरक्षा दलची जिल्हा अध्यक्ष, जर साहेबांनी जी ही माझ्यावर पद सोपून दिलेली आहे, तर मी जी प पद सोपून दिलेली आहे, जे महिलांचे प्रश्न असतील तर मी रमाई रमाई मातेच्या अनुसार संजय गांधी, सर्वांबा यांचे परितत्ता हे जितके महिलांचे जे प्रश्न आहेत मी ते सोडवील. आणि माझ्यावर असं सरांची जबाबदारी सोडलेली आहे तर मी कधी मागं सरकणार नाही.
मी सीताताई चंद्रकांत भोसले. आम्ही अ, बीडहून पुण्याला आलो. तर साहेबांनी निवड केलेली आहे की बीड जिल्हा तालुका अध्यक्ष आहे झोपडपट्टी सुरक्षा दलाची. तर अ, झोपडपट्टी सुरक्षा दलात आम्ही हे लढा उचलू आणि व्यवस्थित संघटनेत जिथं तिथं साथ देऊन साहेबांना अ, विनंती करून आम्ही जिथं तिथं प्रश्न सोडू.
मी भीमा बदू पवार बीडहून साहेबांनी बोलल्यानंतर आलेलो आहो. मला जे जबाबदारी दिलेली आहे पूर्णपणे पार पाडीन.